नमस्कार मित्रांनो, पिक विमा भरण्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याला पिक विमा भरत असताना एक नवीन डॉक्युमेंट हे द्यावं लागणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे हे डॉक्युमेंट नाही आहे अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचा फॉर्म हा भरता येणार नाही आहे. शासनाद्वारेच हा नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे. याचविषयी सविस्तर अशी माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता शासनाद्वारे पीक विम्याचा फॉर्म भरण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर ID ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID नाही आहे अशा शेतकऱ्यांना पिक विमा भरता येणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे. या संदर्भात राज्य शासनाद्वारे आणि केंद्र शासनाद्वारे देखील अधिकृत अशी घोषणा ही करण्यात आलेली आहे. त्यानुसारच पिक विमा भरण्यासाठी ॲग्रीस्टॅक फार्मर ID क्रमांक अनिवार्य केला आहे आणि आता खरीप हंगामासाठी पिक विमा भरणे हे देखील लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे कृपया सर्वांना विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांनी आपली फार्मर ID बनवलेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर आपली फार्मर ID काढून घ्यावी असं आवाहन शासनाद्वारे करण्यात आलेलं आहे. त्यामुळेच मित्रांनो, पिक विमा भरण्यासाठी आता फार्मर ID ही लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अद्याप फार्मर ID बनवली नसेल तर लवकरात लवकर तुमची फार्मर ID बनवून घ्या. ही फार्मर ID दोन प्रकारे बनवता येते. एक म्हणजे CSC केंद्रावर जाऊन आणि दुसरं म्हणजे सेल्फ रजिस्ट्रेशन करून. यामध्ये पहिलं सांगितल्याप्रमाणे तुम्ही CSC केंद्रावर जाऊन तिथे आवश्यक असे सर्व कागदपत्रे देऊन तुम्ही तुमची फार्मर ID ही बनवू शकता. याशिवाय मी जो दुसरा पर्याय सांगितला होता सेल्फ रजिस्ट्रेशनचा, त्याद्वारे देखील तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून पण तुमची फार्मर ID बनवू शकता. तो कसा, त्या संदर्भात A to Z video मी अगोदरच चॅनलवर टाकलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पाहून स्वतःहून देखील तुमची फार्मर ID ही बनवू शकता. परंतु ऑनलाईन स्वरूपात सेल्फ रजिस्ट्रेशनद्वारे तुम्हाला जर फार्मर ID काढायची असेल तर या ठिकाणी काही बाबी लक्षात घेणं आवश्यक आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे आणि यासाठी काही डॉक्युमेंट हे देखील तुम्हाला लागणार आहेत. त्यामध्ये तुमचे आधार कार्ड, 7/12 उतारा हे डॉक्युमेंट आवश्यक आहे. बघा मित्रांनो, केंद्र सरकारद्वारेच संपूर्ण देशामधील शेतकऱ्यांसाठीच फार्मर ID काढलेली आहे. आधार कार्ड प्रमाणेच शेतकऱ्यांसाठीचे हे एक ओळखपत्र आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर ID काढणं हे अनिवार्य आहे. आणि बघा, जर एखाद्या शेतकऱ्याने फार्मर ID काढली नाही तर अशा शेतकऱ्याला कोणत्याही शेतकरी योजनेचा फायदा हा भेटणार नाहीये. जसं की आपण पाहतच आहोत, pik vima yojana, त्यासोबतच PM किसान योजना, नमो शेतकरी योजना अशा सर्व शेतकरी योजनांचा फायदा ज्यांच्याकडे फार्मर ID नाहीये अशांना भेटणार नाहीये. त्यामुळे फार्मर ID काढणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि येथे महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या खरीप हंगामापासूनच फार्मर IDची अट ही लावण्यात आलेली आहे. त्यामुळे kharip pik vima yojana 2025 पासूनच फार्मर ID ही मॅन्डेटरी असणार आहे. येथून पुढे प्रत्येक वर्षी खरीप हंगाम, रब्बी हंगाम किंवा फळबाग अशा सर्व पीक विमा योजनांसाठी फार्मर ID हा अनिवार्य असणार आहे. त्यामुळे फार्मर ID काढणं हे ऐच्छिक नाहीये. सर्व शेतकऱ्यांना फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढणं हे गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.